महायुती समन्वय समितीच्या बैठकीत विधिमंडळ समित्यांच्या वाटपाचा फॉर्म्युला ठरला. भाजपला अकरा, शिंदे यांच्या शिवसेनेला सात तर राष्ट्रवादीला चार समित्या मिळणार. आज धाराशिव जिल्हा बंदची हाक. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बंद. धनंजय मुंडे यांना आरोपी करण्याची आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अजित पवारांच्याही राजीनाम्याची मागणी. धनंजय मुंडे मुंगीही मारू शकत नाहीत. धनंजय मुंडे यांचं जन्मगाव असलेल्या नाथ येथील ग्रामस्थांनी केलं मत व्यक्त. मराठवाड्याच्या नेतृत्वाचे पाय खेचण्याचा प्रयत्न असल्याचाही ग्रामस्थांचा आरोप. शासनाची फसवणूक करून सदनिका लाटल्याच्या प्रकरणी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळणार की कनिष्ठ न्यायालयाची शिक्षा कायम राहणार याकडे लक्ष. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर आता विरोधकांकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी. विरोधक कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी आक्रमक होण्याची शक्यता. राजीनामा देणार नसाल तर मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी लागेल. देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंना तंबी दिल्याची माहिती. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला. मुख्यमंत्री फडणवीसांनी केली होती शिफारस. मुंडे यांच्या राजीनाम्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी थेट माध्यमांना दिली. राजीनाम्याची माहिती सभागृहात देणं अपेक्षित होतं, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर हक्कभंग आणणार, नाना पटोले यांची प्रतिक्रिया. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं खरं कारण काय? नैतिकता की आजारपण? उद्धव ठाकरे यांचा प्रश्न. धनंजय मुंडे यांचा राजीनामा केवळ फार्स, त्यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाईल, काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.